अखेर गेल्या 12 दिवसानंतर महाराष्ट्राचा लाडका मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आज देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. अगद्या काही वेळापूर्वीच याच आझाद मैदानामधून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे देखील या व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda तसेच विविध राज्यातील मुख्यमंत्री असो किंवा प्रमुख नेते असो या सोहळ्याला उपस्थित होते. मात्र आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची तिसरी टर्म सुरू केलेली आहे. मात्र या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहिलेला लाडक्या बहिणी ह्या आपल्या देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना यावेळी आल्या होत्या आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटते. तुम्ही कुठून आलेले आहे आणि आज देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, तुम्हाला काय वाटते?
अच्छा है, अच्छा लगा और बोरीवली से आए हैं हम लोग.
आता तुम्हाला तुमच्या महिलांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून?
अपेक्षा अच्छा काम करना मांगता है.
अच्छा काम करता है, अच्छा करता है, सब अच्छा करता है, हमको
हाँ,
अभी जो
अच्छा लगता है सबको. देवेंद्र फडणवीस.
थोड़ा महंगाई कम होना मांगता है.
काय कमी झालं पाहिजे?
महंगाई, लाइट बिल वो सब बहुत आता है सब.
वो कम, ते कमी झालं पाहिजे.
हाँ, तो कमी झाला पाहिजे. हाँ,
बच्चे का फीस कम होना चाहिए, बच्चे का फीस कम होना चाहिए थोड़ा, पढ़ाई का, इसके लिए.
लेकिन परंतु आता जे लाडकी बहीण योजना जी सुरू केली होती त्याचा जो हप्ता होता जो देण्यात आला होता 1500 रुपये, निवडणुकीमध्ये हा हप्ता 2100 रुपयापर्यंत नेणार अशी घोषणा करण्यात आली होती. तर आज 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 तुम्हाला काय वाटते की ते आता येणाऱ्या दिवसामध्ये किंवा होणार?
येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
हम लोग बहुत खुश है, हमारी दिवाली अच्छी गई,
हमारी दिवाली अच्छी गई हम लोग के.
आणि विश्वास है, विश्वास है बहुत भरपूर.
हमारा रक्षाबंधन में आ गया, दीपावली में सब पैसा आ गया हमारा.
सबसे पहला वो क्या बोलते हैं, लाडकी बहन का हम लोग को ही आया सबसे पहले, मुझे ही आया था हमारी बिल्डिंग में.
लेकिन अभी 2100, परंतु आता ते 1500 वरून 2100 रुपये करणार अशी मागणी केली असं होतं.
खुश है सब लोग, बहुत मतलब बहुत खुश है और पूरा भरोसा भी है कि आएगा भी. बस.
आणखी तुम्हाला तुमच्या अपेक्षा काय आहे? कारण एक महिला म्हणून सुरक्षेचा किंवा इतर जे विषय आहे महिलांच्या संदर्भात ते तुम्हाला काय वाटते, कोणते विषय असणार आहे?
मतलब सबका आएगा, सब खुश भी है.
महिलांम्हणून लाडकी बहिणीचे पैसे येणार तुम्ही म्हणता ठीक आहे, परंतु इतर तुमच्या काय मागण्या असणार याच्या व्यतिरिक्त?
आता सिनियर सिटीजन करणार काय तुम्ही?
सीनियर सिटीजन का, हाँ.
सिनियर सिटीजन करणार काय?
काय सिनियर सिटीजनचा का?
हा, लाडली बहनचा फॉर्म केला ना, असं सिनियर सिटीजन करणार ना? तर
पण कसं आहे की त्यांना तुम्हाला वेगळ्या एका म्हणजे सिनियर सिटीजनमधून तुम्हाला दुसऱ्या लाभार्थी म्हणून दुसऱ्या फंड मिळते.
पाहिजे, दुसरं तर काय लाभ नाही पाहिजे. लाडली बहनच्या आमच्या मध्ये नाही.
आणि तिने राशनमध्ये साखर बाकर देते, ते पैसे घेते, मग ती फ्री करायला पाहिजे.
राशन मध्ये देणार आहे चणे, हे ते काय देत नाही कोण.
हाँ, वो ज्यादा देना चाहिए, ज्यादा देना चाहिए.
साखर घेतलंय तर गहू देत नाही, गहू घेतलंय तर तांदूळ देत नाही, असं काय ते सगळं लेत आहे.
और शक्कर भी देते हैं तो उसका भी 100-100 रुपये हमारे पास से लेते हैं.
हा,
पैसा लेते.
किट का जो किट असे त्याचे पैसे एक्स्ट्रा घेतात.
हा, 25 रुपये किलो देतोय.
हाँ, बस 100 रुपया.
एकंदरीत काही या दहिसरमधून, बोरिवली दहिसरमधून आलेल्या महिला होत्या लाडक्या बहिणी. या ठिकाणी ठाण्यावरून देखील काही लोक आलेले आहे, काही महिला आलेल्या आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे ओळख आहे. आज एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आपण त्यांना जाणूया, आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली एकनाथ शिंदे यांनी, तुम्हाला काय वाटतं?
खूप चांगलं वाटलं, कारण शिंदे साहेबांनी ठाणे शहराला खूप विकास केलेला आहे.
अच्छा, तुमच्या आता ठाणेकर म्हणून काय अपेक्षा आहे?
शिंदे साहेबांनी जी महिलांसाठी योजना लागलेली आहे ती पुढे चालवावी चांगल्या प्रकारे, हीच आमची अपेक्षा आहे.
आणखी काय महिलांम्हणून तुमच्या काय अपेक्षा आहे, एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा सध्याचं विद्यमान सरकारकडून?
आम्हाला खूप आनंद झाला आहे फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्या म्हणून. पण आता असं मला असं वाटतं की त्यांनी थोडीशी महागाई कमी करावी. गरिबांना खूप झळ पडते महागाईची, असं मला थोडक्यात मी सांगते, असं त्यांना माझी अशी विनंती आहे त्यांना, असं थोडी त्यांनी महागाई कमी करावी.
आणखी कोणते मुद्दे आहे जे तुम्हाला की असं वाटते की ह्या सरकारनं पूर्ण केले पाहिजेत? एकंदरीत आणखी तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांनी घेतले तर प्रमुख निर्णय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या काळात कोणते महिलांसंदर्भात घेतले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
सुरक्षितता महिलांसाठी ही पाहिजे पहिली गोष्ट आहे.
आणि महागाई कमी झाली पाहिजे.
आणि महागाई कमी झाली आहे, गॅसचे रेट जे भरपूर वाढलेले आहेत ते थोडे कमी झालेले पाहिजे आपल्यासाठी. आणि मुलींच्या शिक्षणासाठी पूर्ण मोफत शिक्षण पाहिजे. हे
राज्य सरकारकडून तर मुलींना आणि महिला पहिल्या आता निवडणुकीपूर्वीच सर्व मोफत शिक्षण केलेलं होतं.
कुठेही ॲडमिशन घ्यायला गेलं तर मुलींना असं पहिला प्राधान्य मुलींना पाहिजे, हे ह्याच्यासाठी पाहिजे.
एकंदरीत विविध मागण्या या ठिकाणी लोकांकडून करण्यात आलेल्या आहे. तुम्ही कुठून आलेला?
शिवसेना माजी नगरसेवक, नागपूर महानगरपालिका गटनेता आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी
देवेंद्र फडणवीस नागपूरचे आहे आणि देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. काय तुमच्या भावना आहे, तुम्ही नागपूरकर आहात?
आम्हाला अख्ख्या महाराष्ट्र नागपूरकरांना गर्व होत आहे की माझ्यासोबत आमच्या नागपूर महानगरपालिकेच्या ते नगरसेवक झाले, महापौर झाले. मी सुद्धा 3 वेळा नगरसेवक झालो आहे, महानगरपालिकेमध्ये गटनेता आहे, उपमहापौर झालेलो आहो. साहेबांना मी अंतःकरणापासून आमच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला इथं आलेलो आहो.
काय पुढील आज कॅबिनेटची बैठक आहे, काय प्रमुख मुद्दे असायला हवे असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी घेतलेले या नवीन वर्षात ज्याप्रमाणे 2000 23मध्ये जे त्यांनी निर्णय घेतले त्याच पद्धती या 24मध्ये सुद्धा घेईल, म्हणजे असा पूर्ण विश्वास.
तुम्ही यापूर्वी तुम्ही असं म्हटलात की नागपूरमध्ये असताना नगरपालिकेमध्ये देवेंद्र फडणवीस आणि तुम्ही सोबत काम केलेलं आहे, काय काय तुमच्या जुन्या आठवणी?
मी साहेबांच्या म्हणजे आमच्या महानगरपालिकेमध्ये मला 15 वर्ष मी नगरसेवक राहिलो आहे. 2002 ते 7, 7 ते 12, 12 ते 17पर्यंत आहे, 17 ते आता आम्ही 24 22पर्यंत आहे. मला एवढं सांगायचं आहे की साहेब, आम्ही महानगरपालिकेचं अख्खं नियोजन फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनीच केलेलं आहे. या 30 वर्षात ते स्वतः नगरसेवक असताना सुद्धा 15 वर्ष आणि हे सुद्धा 15 वर्ष त्यांनीच नियोजन केलेलं आहे.
आपल्यासोबत काही युविका पण आहे. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहे, तर तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला तर ॲक्च्युली माझ्या फ्रेंडनी इकडे काम पण केलेलं आहे त्यांच्याबरोबर.
पण त्यांना इंटरेस्ट आहे की बीजेपीला 132 सीट्स जे आले ते एक्सपेक्टेड नव्हते, तर लँडस्लाईड विक्ट्री ज्याला म्हणतो, थम्पिंग विक्ट्री, ती मिळाली आहे आणि एक्सपेक्टेड नव्हतं. तर महायुती सरकार खूप मोठ्या मेजॉरिटीनी परत आली आहे आणि मुख्यमंत्री कोण बनणार त्याच्यावर पण बरेच चर्चा होते आणि आज आपल्याला कळलंच आहे की कोण आले. आणि साहजिक होतं, कारण भाजपकडे तसे नंबर्स होते म्हणून फडणवीस सरांना परत CM बनवलं आहे. आणि आता बघण्यालायक आहे की ते लास्ट टर्ममधले जे प्रोजेक्ट्स आहेत ते कसे पुढे नेत आहेत, काय नवीन प्रोजेक्ट्स काढणार आहेत आणि at the end of the day महाराष्ट्राचं कसं भलं होतं ते बघायला पाहिजे आपण.
एकंदरीत युवकांसाठी आणि बेरोजगारी आणि ह्या सर्व गोष्टीचा, एज्युकेशन, बेरोजगारी याच्यावर तुम्हाला काय वाटते की काय पाऊल ह्या सरकारने उचललं पाहिजे?
बेरोजगारीचा खरंच खूप मोठा मुद्दा आहे, कारण आपण बघतो की बेरोजगारी बघण्याच्या आधी आपण शिक्षण पण बघायला पाहिजे, कारण शिक्षण संस्था खूप कमी आहेत कमी जागी, त्यामुळे दुरून दुरून गावाखेड्यातून मुलांना मोठ्या सेंटर्समध्ये, आता मुंबईसारख्या, मुंबई, पुणे, औरंगाबाद अशा जागी यायला लागतं. तर पहिले म्हणजे आपण असे संस्था बनवायचे जिथे शिक्षण, नुसतं शिक्षण नाही पण एम्प्लॉयबल स्किल्स मिळायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर उद्योग वाढवण्यासाठी सरकारनी स्पॉन्सरशिप दिली पाहिजे, नवीन एंटरप्रेनरशिपला त्यांनी सीड फंडिंग द्यायला पाहिजे, त्याचा भार घ्यायला पाहिजे, ज्या कारणाने जे लोकांना स्वतःचा उद्योग उघडायचा आहे ते त्यांच्यावर पैशांचा बळ येत नाही. आणि सरकारनी ह्याच्यावर नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्रात खूप खूप टॅलेंट आहे, खूप पोटेन्शियल वेस्टेड आहे आणि त्यावर नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे.
एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती करावी अशी अनेक लोकांची मागणी आहे, युवकांची मागणी आहे, कारण की मोठ्या प्रमाणात उद्योग आज मोठ्या जो रोजगाराचा विषय हा मोठा एक इश्यू ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तुम्ही कुठून आलेले आहात?
हम लोग ठाण्यावरून आलोय वार्ड.
आज मुख्यमंत्रीपदाची देवेंद्र फडणवीस यांना शपथ घेतली आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची. कसं पाहता, कारण की शिंदे हे एकंदरीत हे ठाण्यातून येतात.
ठाण्यातून येतात, त्यांनी कामं चांगली केलेत.
त्यांच्या कामावर समाधानी आहे?
समाधानी आहे आम्ही, कामं मस्त केले, ठाण्यामध्ये सुधारणा झालेली आहे. होय, त्यांनी केलेली.
तू आता एकंदरीत खाते वाटपावरून कुठेतरी महायुतीमध्ये नाराजीचं नाट्य सुरू आहे, तर कसं तुम्हाला काय वाटते, खरंच एकनाथ शिंदे नाराज होऊ शकतात?
हो, जरा नाराज वाटले आम्हाला. हो, नाराज वाटले. त्यांनी कामं चांगली केलेत आणि फिरतात सगळे.
नाराजगी काय अशी काय नाही आहे, युती आहे त्यांची आणि युतीनुसार ते निर्णय मोठे नेते निर्णय घेतील तो योग्यच घेतील.
एकंदरीत देवेंद्र फडणवीस हे एक ह्या सर्व याच्यामध्ये तुम्ही कुठून आलेले आहात?
मुंबई से.
कुठून, कोणत्या एरियातून?
मुंबा देवी.
आज देवेंद्र फडणवीस यांना शपथ घेतलेली आहे, काय वाटते तुम्हाला? काय
हमें बहुत एक्साइटमेंट था, हम लोग बहुत हैप्पी है और इतने ज़्यादा हैप्पी है कि हमारे पास बोलने के लिए कोई वर्ड नहीं है. हम उसके लिए एकदम मीन्स बोले ना, पूरी एनर्जी लगा के जैसा तैसा दौड़ के आ गए.
काय प्रमुख मुद्दे असू काय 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 प्रमुख मुद्दे असा असणार ह्या?
बस हमारा और हमारे बच्चों का भविष्य हमारा, हम सच्चाई के साथ है और इस पार्टी में हमें सच्चाई दिखाई देती है और हमें
देश विकास उसका देश विकसित होता रहे, वही है.
वो पर्सनल
और बच्चों के लिए एक्चुअली बच्चों के लिए बहुत भविष्य अच्छा होना चाहिए बच्चों के लिए.
मला काय वाटते की मुलांसाठी आणि यांच्यासाठी काय प्रोजेक्ट किंवा काय फॅसिलिटी सरकारने आणावं?
हमारी सब जरूरतों की पूर्ति, हमें आज कुछ नहीं दिख रहा है. लोगों की मेंटेलिटी होती है क्या है क्या नहीं है, कुछ दिखता नहीं है, लेकिन हम अगर हमारी फैमिली में देखें ना तो हमारी ज़रूरत हमारे माँ बाप पूरी करते हैं, तो हमें वो नहीं दिख रहा वो क्या कष्ट उठा रहे हैं क्या कष्ट नहीं उठा रहे हैं, हमें सब कुछ मिलता है. तो अगर हम अपनी तकलीफ़ को देखने लगे, अरे मुझे इतना कष्ट हो रहा है उतना कष्ट हो रहा है मैं क्या करूँ, थक हार के बैठ जाएंगे, कुछ नहीं मिलेगा. वो जिम्मेदारी हमारे जो हेड हैं जिनको हम मोदी जी बोलते हैं वो उठा रहे हैं. हम लोग अपनी पर्सनल
हमें ना अभी नहीं दिखेगा, हमें फ्यूचर में दिखेगा, हमारे बच्चों को दिखेगा वो चीजें.
मोटी तकलीफों को लेके बोलते ना, अरे कुछ किया ही नहीं है, क्या क्या.
हमें ना बच्चों के लिए ना, हमें जैसे हाई एजुकेशन होने के बाद में भी जॉब वगैरह हो, बच्चे आउट ऑफ इंडिया ना जाएं. इतना टैलेंट, हम इतनी मेहनत करते हैं पेरेंट्स होने के बाद में, फिर वो इतनी बड़ी डिग्रियाँ लेके विदेश जाता है, वो टैलेंट इंडिया में ही काम आए. वो कुछ इस तरह करे ना कि हमारे बच्चे यहीं हमारे पास में रहें, बस.
एकंदरीत हां बोला.
आली आहे ठाण्यातून, नंदा कृष्णा पाटील आणि कृष्णा पाटील त्यांच्या वार्डमधून आले मी. मला असं वाटतं रस्त्यावर जे खूप गरीब छोटे मुलं असतात ना, मोठे माणसं गरीब जी भिकारी असतात ना, ती संख्या थोडी कमी झाली पाहिजे, मला असं थोडक्यात वाटतं.
यासाठी सरकारनं काय नियोजन करावं?
त्यांनी त्यांना थोडंसं मदत करावी किंवा छोटी छोटी घरं वगैरे असं काहीतरी करून द्यावं, कारण रस्त्यावर खूप छोटे छोटी मुलं फिरतात आणि तेव्हा आपल्याला खूप दया येते, असं गरीब घर भिकारी मुलं असतात ते, तेव्हा खूप दया येते.
तू पण दिदी आलेली आहे आज कार्यक्रमाला, कार्यक्रमात होता तुम्ही?
हाँ.
देवेंद्र फडणवीस दिसले तुम्हाला?
मराठी नहीं समझ.
देवेंद्र फडणवीस आपको दिखे?
हाँ दिखे.
तो आपको
देख के बहुत खुशी हुई, अच्छा लगा सबसे मिलके.
आप कहाँ से आए हो?
वरली जीजा माता.
काय, क्या नाम है आपका?
शेख तरन्नुम निसार.
मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व परिसरामध्ये ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी कार्यक्रम पाहण्यासाठी अनेक कार्यकर्ते या ठिकाणून आले होते. अनेक कार्यकर्त्यांकडून फलक भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस तसेच एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देखील मुखाटा यावेळी दाखवण्यात आले. यावेळेस काही तरुणी आपल्यासोबत आहेत. काय म्हणणं आहे तुमचं आजच्या शपथविधी?
अच्छा, माझी मराठी खूप चांगली नहीं है. आज तो मीन्स पहली बात तो बहुत ही ज़्यादा, like before the add ons, I feel like बहुत ज़्यादा ट्रैफिक मिला है मुझे यहाँ पे आते आते और जाते जाते, इसलिए मुझे कोई टैक्सी वैक्सी कुछ नहीं मिली है. तो I feel like maybe future से अगर ऐसे इवेंट्स बेटर ऑर्गेनाइज्ड हो तो I feel.
आपको लगता है कि ये जो जगह है, यहाँ जगह यहाँ पे ना होता, अगर अदर प्लेस में होते तो अच्छा रहता, लोगों को भी परेशानी ना होती?
मुझे डेफिनेटली लगता है समवेयर सेंट्रल महाराष्ट्र में होना चाहिए था ये, इंस्टेड ऑफ यहाँ पे. मुझे लगता है कि वो क्योंकि यहाँ से भी ना आप अगर लोग देखोगे जो बस वस में आए हैं, वो बहुत एकदम सेंट्रल विलेजेस, टाउन्स वाउन से आए हैं, तो मुझे लग रहा है वहाँ पे अगर हो सकता था तो बेटर है, क्योंकि यहाँ पे भी वर्किंग पॉपुलेशन बहुत है जिन्हें बहुत दिक्कत होती है ट्रैवल करने में, and I am one of them.
अभी आप कहाँ से आए हैं?
क्या?
अभी आप कहाँ से आए हो?
मेरा ऑफिस लोअर परेल में और मैं रहती यहीं पे हूँ, नेवी नगर में मैं रहती हूँ, तो इसीलिए मैं घर पे ही नहीं जा पाई, इसलिए मुझे रैली आना ही पड़ा. <laughs> तो ऐसी सिचुएशन.
ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस यांचा हा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडला, त्यामुळं अनेक जे रस्ते आहे या रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या लोकांना उभारत होती, कारण की मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक ह्या रस्त्यांवर झालं होतं. कारण की ज्यावेळेस शपथविधी सोहळा संपला त्यावेळेस एकंदरीत सर्व इकडं मोठ्या प्रमाणात गर्दी बाहेर आल्यानं पूर्ण रस्ते हे ब्लॉक झाले होते. त्यामुळे सरकारनं हा असा सोहळा अशा ठिकाणी न घेता वेगळ्या ठिकाणी घ्यावा असं देखील काही तरुणींची मागणी आहे. मात्र देवेंद्र फडणवीस हे या सरकारचे आता पुढील मुख्यमंत्री असणार आहे. आता काही वेळातच मंत्रालयामध्ये दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कॅबिनेटची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये ते काय निर्णय घेतात हे महत्त्वाचं असणार आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असो किंवा शेतकऱ्यांचे बियाण्याच्या संदर्भातला निर्णय असो, तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे 1500 रुपये जो हप्ता जो लाडकी बहिणीला देण्यात येत होता, हा हप्ता आता 2100 रुपये होणार का, हे देखील याच कॅबिनेटमध्ये आजच्या होणार की या पुढील कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात येणार, हे देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून जी चर्चा होती की महाराष्ट्राचा लाडका मुख्यमंत्री कोण असणार, याचं उत्तर मात्र आज संपूर्ण महाराष्ट्राला मिळालेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. कॅमेरामन कमलेश कामेशसोबत संतोष मोरे, News State Maharashtra, Mumbai.